तुम्हाला माहिती आहे का विठ्ठलाच्या म्हणजे श्रीकृष्णाच्या प्रत्येक पूजेत तुळशीला महत्त्व का आहे? नसेल माहिती तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही कथा आहे वृंदेची. जलंधर नावाच्या राक्षसाची पत्नी म्हणजे वृंदा. तिच्या पतिव्रतेमुळे देवसुद्धा जलंधराला मारू शकले नव्हते. तेव्हा देवांची सहायता करण्यासाठी श्री विष्णूने श्रीकृष्णाच्या रूपात वृंदेची परीक्षा घेतली. ती परीक्षा काय होती? shrikrushna स्वतः जलंधराच्या रूपेत वृंदेला भेटायला गेले. तेव्हा वृंदेला वाटलं की तिला तिच्या पतीचा स्पर्श झाला, पण तो स्पर्श श्रीकृष्णाचा होता. तिचा व्रत तुटतो आणि ती क्रोधित होऊन श्रीकृष्णाला श्राप देते. ती म्हणते की तू काळ्या दगडात बदलशील आणि तेच दगड पुढे विठोबा म्हणून पूजले जाते. पण वृंदेच्या त्यागामुळे सन्मानार्थ shrikrushna तिला एक वरदान देते. ते म्हणतात की तू तुळस होशील आणि तुझं स्थान माझ्या पूजेत सगळ्यात पवित्र असेल. तुझ्याशिवाय माझी पूजा होणार नाही आणि मी तुझ्याशिवाय अपूर्णच राहणार, असे shrikrushna वृंदेला म्हणतात. म्हणून विठ्ठलाच्या म्हणजे श्रीकृष्णाच्या प्रत्येक पूजेत तुळशीला फार महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात श्रीकृष्णाचा आणि तुळशीचा विवाह लावून दिला जातो. हा विवाह धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक एकोप्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. भेटूया पुन्हा अशाच सांस्कृतिक प्रवाहात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.